नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
अपघाताचे प्रकरण मिटवल्याच्या कारणावरून पाच जणांच्या टोळक्यानं एकाला मारहाण करत तिघांना जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना चाकणजवळील मेदनकरवाडी या ठिकाणी घडली. संकेत मांगलेकर वयवर्षे चोवीस, सौरभ मांगलेकर वयवर्षे सव्वीस, तुषार सोनटक्के वयवर्षे अठ्ठावीस, शंकर यादव वयवर्षे सदतीस आणि वंश मंदावले वयवर्षे वीस, सर्वजण राहणार मेदनकरवाडी चाकण अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी मारुती दत्ताराम पांढरे वयवर्षे पस्तीस, राहणार मेदनकरवाडी चाकण यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चोवीस एप्रिल रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास आरोपी हे मारुती पांढरे यांच्या घरात घुसले. अपघाताचे प्रकरण कमी पैशांमध्ये मिटवले या रागातून सर्व आरोपींनी पांढरे यांचा भाचा हनुमंत मोरे याला जबर मारहाण केली. तर चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. भरधाव कंटेनरने एका दुचाकीला पाठीमागून धडक दिली. त्यानंतर कंटेनर चालक त्या ठिकाणाहून पसार झाला. ही घटना सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास खेड तालुक्यातील भांबोली या ठिकाणी घडली. प्रदीप तुकाराम जाधव वयवर्षे पंचावन्न, राहणार बाखोले असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी या प्रकरणी mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार कंटेनर एम एच शून्य सहा ए क्यू चौऱ्याऐंशी एकाहत्तर या वाहनाचा चालक पिंटू, पूर्ण नाव आणि पत्ता निष्पन्न नाही, याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी प्रदीप जाधव हे त्यांच्या दुचाकीवरून जात होते. ते भांबोली या ठिकाणी पेट्रोल पंपासमोर आले असता भरधाव वेगात आलेल्या कंटेनरने त्यांना पाठीमागून जोराची धडक दिली. त्यामध्ये जाधव यांच्या पायाला दुखापत झाली. अपघात घडल्यानंतर कंटेनर चालक अपघाताची माहिती न देता घटनास्थळावरून पळून गेला. तर mahalunge एमआयडीसी पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. घेतलेले कर्ज फेडण्यासाठी फायनान्स कंपनीच्या एजंटकडे दिलेली रक्कम एजंटने कंपनीत न भरता तिचा अपहार केला. या प्रकरणी एजंट विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार mahalunge या ठिकाणी घडला. तुषार रामदास शिंदे असे गुन्हा दाखल झालेल्या एजंटचे नाव आहे. या प्रकरणी जयदीप सुदाम गोगावले वयवर्षे चोवीस, राहणार निघोजे, तालुका खेड यांनी mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी गोगावले यांना घर बांधण्यासाठी कर्ज रकमेची आवश्यकता होती. त्यासाठी त्यांनी व्हिराईज फायनान्सचा एजंट तुषार शिंदे याच्यामार्फत एक लाख सहासष्ट हजार पाचशे रुपये इतके कर्ज घेतले. हे कर्ज सन दोन हजार तेवीस मध्ये त्याने घेतले होते. ते कर्ज क्लोज करण्यासाठी तसेच एनओसी देण्यासाठी गोगावले यांनी एजंट तुषार शिंदे यांनी दिलेल्या नंबरवर कर्ज रक्कम पाठवले. ती रक्कम तुषार शिंदे याने कंपनीत न भरता तिचा अपहार केला. तसेच गोगावले यांना कर्जाची एनओसी न देता त्यांची फसवणूकही केली. mahalunge एमआयडीसी पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सहकारमंत्री दिलीप वळसे पाटील आणि महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे जुने मित्र वीस वर्षांनी एकत्र आले आहेत. घरात पाय घसरून पडल्याने काही दिवसांपासून रुग्णालयात असलेले वळसे पाटील यांनी माझी प्रकृती उत्तम असून लवकरच प्रचारात सक्रिय होणार आहे असे जाहीर केले आहे.
गेल्या निवडणुकीत डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावलेले Valse Patil हे आढळराव यांच्या प्रचारात सक्रिय होणार असल्याने कोल्हे यांच्या अडचणी वाढणार असल्याचे बोलले जात आहे. Valse Patil आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे जवळचे मित्र होते. Valse Patil यांनीच त्यांना आंबेगावच्या राजकारणात आणले आणि भीमाशंकर कारखान्याचे अध्यक्ष केले होते. मात्र दोन हजार चारमध्ये आढळराव यांची राजकीय महत्त्वाकांक्षा जागृत झाली आणि खासदार होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. तेव्हा Valse Patil यांनी राष्ट्रवादीची उमेदवारी त्यांना देण्यास विरोध केला. त्यावरून त्यांच्यात राजकीय मतभेद निर्माण झाले. आता आढळराव राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. माझी प्रकृती आता अतिशय उत्तम आहे. प्रकृती सुधारणा झाल्याने मी माझ्या मतदारसंघातील लोकांच्या भेटीसाठी जाणार आहे. प्रचारात सक्रिय होणार आहे. शिरूरमध्ये मागील काही महिन्यांपासून आमचे नियोजन सुरू आहे. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील निवडून येतील याची मला खात्री वाटते, असे सहकार मंत्री दिलीप Valse Patil यांनी सांगितले आहे. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मागील विजयात Valse Patil यांचे मोठे योगदान होते. वळसे रुग्णालयात दाखल असल्याने आंबेगावमधील कोल्हे यांच्या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत होता. परंतु आता वळसे यांचे प्रचारात सक्रिय होणे कोल्हे यांच्या अडचणी वाढणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात देखील अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील यांच्यात चांगलीच जुंपली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रचारावेळी शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हेंची अनेक गावात पंचायत केली जात आहे. हे कार्यकर्ते अजित पवार गटाचे शिवाजी आढळराव पेरत आहेत, हा त्यांचा रडीचा डाव आहे असं म्हणत कोल्हेंनी आढळरावांकडे बोट दाखवले. तर अशी नाटकं करण्यात कोल्हे पटाईत आहेत असं सांगत आढळरावांनी पलटवार केलाय. खासदार झाल्यापासून कोल्हेंचा मतदारसंघात जनसंपर्क नाही हा मुद्दा विरोधकांकडून प्रचाराच्या केंद्रस्थानी ठेवण्यात आलाय. त्यामुळे काही गावांमध्ये गावकरी कोल्हेंना घेरत आहेत. पाच वर्षे कुठं गायब होता, खासदार म्हणून आमच्यासाठी काय केलं, आता आमच्या गावात कशाला येताय, आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या, अशा रोषाला अमोल कोल्हेंना सामोरं जावं लागत आहे. तर काही ठिकाणी कोल्हे दिसताच मोदी मोदी अशी घोषणाबाजीही झाली आहे. आढळराव यांचे कार्यकर्ते गावोगावात पेरत आहेत. त्यांच्याकडून असा उपद्व्याप केला जातोय आणि त्याचे व्हिडिओ बनवून मतदारसंघात व्हायरल केले जात आहेत. आढळराव हा रडीचा डाव खेळत आहेत असं कोल्हे म्हणालेत. मात्र अशी नाटकं करायची सवय कोल्हेंना आहे. गेल्या लोकसभेत मुंबईमध्ये त्यांच्या सांगण्यावरून मला पत्रकारांनी प्रश्न विचारला होता. त्यामुळे माणसं पेरायची सवय कोल्हेंची आहे असा पलटवार आढळराव पाटलांनी केलाय. या दोन्ही नेत्यांमध्ये गावागावात प्रचार सभांमधून संघर्ष पाहावयास मिळत आहे. रखरखत्या उन्हात रस्त्याच्या कडेला बहरलेली फुले मन मोहून टाकत आहेत. खेड तालुक्यात ठिकठिकाणी बहावा, गुलमोहर, सदाफुली, चाफा, नीलमोहर, बोगनवेल, पळस, गोल्डन शॉवर या झाडांची बहरलेली फुले लक्षवेधी ठरत आहेत. निसर्ग संपदेने बहरलेल्या खेड तालुक्याच्या विविध भागात विविध रंगी फुले लक्ष वेधून घेत आहेत.
शिरूर लोकसभा निवडणुकीसाठी निवडणूक पोलीस निरीक्षकांची नियुक्ती. जिल्ह्यातील छत्तीस शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी भारत निवडणूक आयोगाकडून निवडणूक पोलीस निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती शिरूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अजय मोरे यांनी दिली आहे. निवडणूक पोलीस निरीक्षक म्हणून श्रीमती जया गोरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणूक पोलीस निरीक्षक यांचे संपर्क अधिकारी स्नेहल गुरव यांचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी शून्य पाच चव्वेचाळीस सेहेचाळीस डबल शून्य असा आहे. जया गोरी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या वेळेत भेटतील असे शिरूर लोकसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातून कळवण्यात आले आहे. चाकण डॉक्टर्स असोसिएशनच्या नवीन कार्यकारिणीतर्फे जल्लोष दोन हजार चोवीस या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कृष्णा पिंगाक्ष लॉन्स येथे करण्यात आले होते. असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर असित अरगडे यांच्या अध्यक्षतेखाली सांस्कृतिक कमिटीच्या डॉक्टर प्रज्ञा बोरावके यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर प्रशांत शेलार यांनी दिली. यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाची थीम ही बॉलिवूड होती. हा या कार्यक्रम प्रसंगी अनेक डॉक्टरांनी आपल्या कलागुणांना वाव देत वेगवेगळे कार्यक्रम सादर केले. यामध्ये नृत्य, बासरीवादन, मिमिक्री, गिटारवादन, बॉलिवूड फॅशन शो समावेश होता. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीची मासिक बैठक नुकतीच संपन्न झाली. यावेळी संचालकांनी मासिक सभेचे मिळालेले मानधन खेड तालुक्याच्या दक्षिण भागातील पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोई येथे पाणी फिल्टर बसवण्यासाठी दिल्याची माहिती बाजार समितीचे संचालक सागर मुऱ्हे यांनी दिली. याप्रसंगी संचालक सागर मुऱ्हे यांच्यासह विजयसिंह शिंदे पाटील, अनुराज जैन, माणिक गोरे, सोमनाथ मुंगसे, सुधीर भोमाळे, संचालिका क्रांती सोमवंशी आदी उपस्थित होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सोमवार दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यात गावभेट प्रचार दौरा होणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचार दौऱ्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. मुंढवा येथील प्रचार दौरा दरम्यान गांधी चौक या ठिकाणी फटाक्याच्या आतषबाजी करण्यात आली.
महाराष्ट्राची शान बैलगाडा आपला संरक्षणाच घाटाचा राजा.
समोरच्या उमेदवाराला पराभव दिसायला लागला की दबाव तंत्र वापरलं जातं, पण सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हाती घेतली आहे. वैयक्तिक टीका करण्याच्या ऐवजी देशातील महागाई कमी होणार का, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळणार का, बेरोजगार तरुणांना रोजगार मिळणार का, असे सवाल महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारले आहेत. महाविकास आघाडीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ आज पुण्यातील हडपसर मतदारसंघात प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी शहराध्यक्ष प्रशांत जगताप, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, योगेश ससाने आदी उपस्थित होते.
मला असं वाटतं की समोरच्या उमेदवाराचा पराभव हा स्पष्ट दिसत असल्यामुळे अशा पद्धतीचं एक दबावतंत्र सुरू झालंय का, हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि नगरसेवक व्हायचं आहे का यापेक्षा फार महत्त्वाचा प्रश्न हा आहे की महागाई कमी होणार का, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळणार का, बेरोजगार तरुणांना रोजगार मिळणार का, हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि या प्रश्नांमुळं सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतली आहे. दोन हजार तेराला माननीय पंतप्रधानांनी आवाहन केलं होतं की घरातला गॅस सिलेंडरला नमस्कार करून मग मतदानाला जा. आता जर गॅस सिलेंडरला नमस्कार केला तर बटन कुठलं दाबलं जाणार हे सर्वसामान्य जनतेने ठरवलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव नाही. प्रत्येक वेळी कालही माननीय मुख-, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी धादांत एक खोटं ट्विट केलं, नव्याण्णव हजार टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी मिळाल्याचं, परंतु डी जी एफ टीच्या कुठल्याही वेबसाईटवर या संदर्भातला अधिकृत, अ, हे निघालेलं नाही, गॅझेट निघालेलं नाही आहे.
शिरूरचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासाठी देशाचे नेते शरद पवार यांच्या मतदारसंघामध्ये सभा सुरू झाल्या आहेत. आजच्या त्यांच्या उरुळी कांचन येथील सभेला अशी मोठी गर्दी झाली होती. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.